महाविद्यालयाच्या बारावीच्या नीटच्या बोर्ड पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षांमध्ये तीसपैकी एकोणीस तर ग्रुप मार्क्समध्ये तीन सब्जेक्टला सातशे वीसपैकी एकशे त्र्याहत्तर मार्क मिळाले होते. या दोन्ही विषयाच्या संदर्भातून मुलीच्या वडिलांनी बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. ही अंतिम परीक्षा नव्हती. सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर वा झालेल्या वादातून चिडलेल्या जन्मदात्या बापाने आपल्या पोटच्या लेकीला बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे ही घटना घडली आहे. साधना धोंडीराम भोसले वय सतरा असे मृत मुलीचे नाव आहे. या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले त्यांचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी खून प्रकरणी अटक केली आहे. मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आपल्या पतीविरोधात पोलिसात फिर्याद देण्याची वेळ आली. धोंडीराम भगवान भोसले राहणार नेलकरंजी येथे माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि माजी पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावच्या माजी सरपंच होत्या. तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना ही मुलगी अशी दोन मुले आहेत. साधना आटपाडीत बारावीचे महाविद्यालयात शिक्षण घेत होती. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती. तिला डॉक्टर करण्याचे कुटुंबियांचे स्वप्न होते. नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती, त्यात तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारत मारहाण केली. घरातच असलेल्या लाकडी खुंट्याने साधनाला जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला जबर मार लागला. संपूर्ण शरीराला इजा झाली. तिला सांगलीतील उशतकाल रुग्णालयात नेले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला आहे. पत्नी प्रीती आणि मुलांच्या सांगण्यावरून आरोपी विरोधात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. आरोपीला पोलीस कस्टडी मिळाली आहे. अधिकचा टप्पा सुरू असल्याचा आटपाडी पोलिसांनी सांगितले. प्रत्येक पालकांनी रागावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे. त्यामुळे मुलीचा बळी गेला आहे. त्याचे हे उत्तम उदाहरण आहे. पालकांनी मुलांमध्ये न्यूनगंड वर्तन होईल असे वर्तन करू नये. त्यामुळे मुलं यशाचे शिखर गाठू शकत नाहीत. त्यामुळे पालकांनी दक्षता घेऊन मुलांना योग्य ट्रीटमेंट करावी लागेल, असे मत डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञ प्रदीप पाटील यांनी व्यक्त केले.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे. दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी प्रीती भोसले, राहणार नेलकरंजी, यांनी पोलीस ठाणे आटपाडी येथे फिर्याद दिली की त्यांचे पती धोंडीराम भोसले यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ती गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडीराम भोसले याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन कंसात एक व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची चोवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे वडिलांनी मारहाण केली आहे.
जी घटना घडलेली आहे त्यामध्ये मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यूसाठी जबाबदार तिचा वडील शिक्षक असलेला एक पालक आहे आणि जर अशा पालकाकडून ती जर गेली असेल तर याचा अर्थ वडिलांना रागावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि हा अँगर मॅनेजमेंटचा भाग आहे. अँगर मॅनेजमेंट जर वडिलांना किंवा पालकांना किंवा कुठल्याच व्यक्तीला करता येत नसेल तर एखादी व्यक्ती ही हकनाक बळी जाते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होईल असं वर्तन पालकांनी करायला नाही पाहिजे. न्यूनगंड निर्माण झाला तर ते डिप्रेशनकडे घेऊन जातं, अँझायटीकडे घेऊन जातं, म्हणजे काळजी विकृती आणि निराशा विकृतीकडे घेऊन जातं. आणि जर असं तिकडे जर ते घेऊन गेलं तर ती मुलं ही आयुष्यामध्ये यशस्वी होत नाहीत, ती यशाचं शिखर गाठू शकत नाहीत, ती साधं शिक्षणही पूर्ण करू शकत नाहीत. याला सर्वस्वी पालकांची मानसिकता जबाबदार असते. ही मानसिकता जी आहे ही मानसिकता इररॅशनल असते, त्याच्यामध्ये कुठलीही रॅशनॅलिटी नसते किंवा विवेक नसतो. ही रॅशनॅलिटी निर्माण करण्यासाठी म्हणून त्यांना रॅशनल विवेक विचार पद्धतीचं प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे आणि हे प्रशिक्षण जर त्यांनी घेतलं तर निश्चितपणे अशा घटना या टाळता येतील. याच्यावर उपाययोजना ही आहे की एक तर शासनानं प्रत्येक शाळांमध्ये आणि महाविद्यालयामध्ये रॅशनल उपचार पद्धतीची यंत्रणा उभी करणं आणि दुसरी गोष्ट पालकांनी स्वतःहून किंवा कुठल्याही व्यक्तींनी स्वतःहून आपल्या व्यक्तिमत्वात दोष आहेत की नाही हे बघण्यासाठी सायकोथेरपिस्ट किंवा काउन्सिलरकडे जाऊन स्वतः आपल्या विचार पद्धतीत बदल घडवून आणणं, हे जर केलं तर या घटना पूर्णपणे टळू शकतात.